4 ते 5 हजार करोड रुपयांची फसवणूक करण्यात आली मित्रांनो. एवढा मोठा स्कॅम क्रिप्टो करन्सीमध्ये करण्यात आला. तर पूर्ण मॅटरला जाणण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर अशा पद्धतीनं कसं तुमचा बिलकुल सिक्युरिटी करू शकता ही पूर्ण माहिती देतो तुम्हाला. आणि हे कशा पद्धतीने हे स्कॅम करतात आणि लोकांना लुबाडण्याचे काम करतात तर बघा. तर या शिववर्स शिवाजी महाराजांच्या नावावर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर या कॉईनचं नाव ठेवण्यात आला, शिववर्स कॉईन्स. पुणे जवळची घटना आहे. तर लक्षात घ्या, याच्यामध्ये सोनिटिक्स नावाची कंपनी याने हा कॉईन, ठीक आहे, शिवर्स कॉईन्स नावाचा क्रिप्टो, ठीक आहे, याच्यामध्ये मायनिंग वगैरे लोकांना पूर्ण उल्लू चुत्या बनवल्या जाते की एवढे एवढे पैसे टाका, जसं 1 लाख रुपये टाकले तर 5% वगैरे पर मंथ किंवा वीकली अशा पद्धतीनं हे पर्सेंटेज याच्यामध्ये तुम्हाला रिटर्न येईल म्हणून पूर्ण माणूस खुश, 100 दिवसात पैसे डबल. का मजाक सुरू आहे का? तर 100 हे लालची लोक आपल्याकडे काही कमी नाहीत. लोकांनी याच्यामध्ये पैसे टाकले असतील. मार्केटिंग अशी जबरदस्त राहते, सूट बूट घालून बिलकुल मोठ्या हॉटेलमध्ये यांचा सेमिनार होते, लाखाच्या खालच्या बिलकुल गोष्टीच नाही यांच्या. याच्यामध्ये सामान्य जो ज्याला पैशाची गरज आहे, झटपट थोडेसे पैसे आले पाहिजे असं वाटते, तर तो पैसे टुनुकणारे टाकून देते याच्यामध्ये आणि मग लागते त्याचे. तर अशा पद्धतीनं हा आहे. तर लक्षात घ्या, सोनिटिक्स कंपनी, शिवर्स कॉइन्स, ठीक आहे. तर याच्यामध्ये वाचण्यासाठी हे बघा, व्हॉट्सअपवर कुठं ना कुठं सोशल मीडियावर हे ऑलरेडी सुरू आहे. हे असं नाही का हे एकच कंपनी आहे. याच्या अप्लिकेशन मधून खूप सारे डाउनलोड, किती रुपये जमा केले असतील विचार करा. आता एक तुम्ही ऐकाल बातमीवरही आला आहे, ठीक आहे, सोलापूर scam म्हणून सर्च करा, 2023 बातमीमध्ये येईल. एकानं 1.5 लाख, 1,60,000 रुपये टाकले आहे, पुन्हा 2 लाख, कुणी 5 लाख. तर एवढे मोठ्या मोठ्या रकमा, तर विचार करा, अप्लिकेशनमध्ये जर एक दोन 5 लाख इन्स्टॉल असतील, त्याच्यामधून जर 50% लोकांनी एवढे पैसे टाकले, किती लोक रुपये झाले ते. तर एवढा मोठा स्कॅम. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये काही जे मधातले लोक राहतात, म्हणजे एंड युजर वगैरे आहे, याच्यामध्ये जो मेन लीडर, कंपनीचा मॅनेजमेंट वेगळा, ज्यांनी कंपनी फसवणूक केली, मेन ज्यांच्याकडे पैसा गेला ते वेगळे, यांनी रिक्रूट केलेले लोक वेगळे, जे मार्केटिंग करत आहेत, जे समोरच्याला सांगत आहेत की नाही भाऊ असा प्लॅन आहे, मलाही पैसे येतात, तुलाही येतील. तर हे समोरचे एंड युजर काय करते, यांना दोषी नाही ठरवत. हा भाऊ तू आला होतास ना माझ्याकडे, तर तू दोषी आहेस, तू माझे पैसे भरून दे, असे काही मूर्ख लोक राहतात. पण त्याचा काही दोष नाही राहत. तो जसं त्याला वाटते की याच्या माझ्याकडे पैसा आला, आता हा प्रमोट करते. प्रत्येक पैशाच्या लालचे ॲक्च्युली माणूस राहते. तर हे याला दोषी न ठरवता या व्यक्तीला दोषी ठरवतात. पण यांना थोडासा स्वतःचा हे दिमाग नाही लावत की डायरेक्ट पैसा याच्याकडे नाही राहत, पूर्ण पैसा कंपनीचा तो टॉप मॅनेजमेंट वगैरे जाते, जे स्कॅम करतात ज्यांच्याकडे पूर्ण तो पैसा ट्रान्सफर होते. हे घेऊन आता ते पूर्ण दुसऱ्या विदेशात गेला असा अंदाज आहे की ज्यांनी फ्रॉड केले होते जवळ 4-5 हजार करोड म्हणजे झाला ना लाईफ सेटल झाली अशा पद्धतीनं. तर अशा पद्धतीने या फसव्या स्कीमांमध्ये फसू नका. याच्यामध्ये नेटवर्क मार्केटिंगमध्ये काही फ्रॉड कंपन्या आहेत ज्या त्या money रोटेशन नावाचा जो प्रकार आहे मी एक्सप्लेन करेन भविष्यात, किंवा आणि एक याच्यावर एक शॉर्ट कन्सेप्टवाला व्हिडिओ आहे याच्यामध्ये, तो बघून घ्या. तर अशा पद्धतीनं जे पर डे तुम्हाला 1000 रुपये टाका, पर डे 100, 200, 10, 20 पासून काही नंबर ऑफ जे काही अमाऊंट आहे याच्यामध्ये पर डे. तर याच्यामध्ये हे जे कंपन्या आहेत 6 महिने 1 वर्ष चालतात. याच्यामध्ये जे वरचे जे टॉप मॅनेजमेंट आहे त्यांच्यापर्यंत पैसा जातो आणि जे एंड युजर आहेत ते शॉर्ट बिलकुल त्यांच्याकडे काहीच पैसा नाही राहत, वॅलेट फिरते फक्त. सांगेन वॅलेट फिरणे काय होते, ठीक आहे. तर त्यांच्याकडे पैसा नाही राहत, मग हे याच्यानं संबंध खराब होते. आणि आपल्याकडे 100 रुपये गेले कोणाचे तरी बिलकुल अशी बोंबा मांडते, समोरच्या मानसिकतेला समजून घेण्याची पात्रता लोकांमध्ये दिसून येत नाही. हां, आले 1000 रुपये समोरच्यामुळे तर बस काही त्याला thank you सुद्धा नाही म्हणतील, पण हां, पण 50 ना 100 रुपये ज्याची रिस्क घेण्याची लायकी नाही आहे तो बिझनेस करू शकत नाही. त्यांनी ह्या अशा फंडामध्ये पडू नये आणि ज्यांना अशा फंडामध्ये इन्व्हेस्ट तेवढेच करायचे, चालत आहे ना चालत राहणार आहे. आता हे 2, 4, 50 पकडले म्हणून 100% तर पकडू नाही शकत कोणी, फालतू हे असे स्कॅम होतच राहते, दररोज 50 कॉल येतात. तर ठीक आहे, याच्यामधून सांभाळून राहा. आणि इन केस एखादी तुम्हाला वाटत आहे का नाही बा ठीक आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त अशी 500 पण 500 1000 ठीक आहे, हे एक अमाऊंट जेवढी म्हणजे गेले तरी आपल्याला काही वाटत नाही. 500 1000 रुपये जसं म्हणजे काही ठीक आहे, काही मोठी गोष्ट नाही, तर एवढाच अमाऊंट तुम्ही इन्व्हेस्ट करा. आजकाल असेही लोक आहेत 500 न 1000साठी सुसाईड करतो म्हणतात, असे लोक भेटते त्या MLM मध्ये, तर आणि समोरच्याला दोषी ठरवतात. तर अशा लोकांपासून सावधान, अशा स्कीमांपासून सावधान. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर नेटवर्क नसेल या गोष्टीची तुम्हाला नॉलेज नसेल, नेटवर्किंग वगैरे लॉस प्रॉफिट याचा सहन करण्याची क्षमता जर नसेल तर ह्या फालतू धंद्यांमध्ये या अशा फंद्यांमध्ये पडूच नका. आणि स्वतः एखादी बँक आहे, बँकेमध्ये FD करा, postoffice च्या काही स्कीम आहेत, ठीक आहे, किंवा कुठेही एखादी चांगली एक RBI मान्यता प्राप्त म्हणू शकतो, किंवा आपण घरा कोणती संस्था असेल तुमच्या एरियामध्ये वगैरे चांगली प्रतिष्ठित, त्याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करा. प्रत्येकाचे कष्टाचे पैसे आहे, त्याच्यामध्ये काही शेतकरी सुद्धा पैसे टाकले असतील, याच्यामध्ये काही मजुरांनी पैसे टाकले असतील, याच्यामध्ये जे काही 10-15 हजार रुपये महिन्याचे कमवतात त्यांनी पैसे टाकले असतील. तर प्रत्येकाचा पैसा महत्त्वाचा आहे. प्रत्येकाचा किती यातना होतात पैसे गेल्यावर, किंवा कंपनी ही अशी पूर्ण आपण विश्वास ठेवून एखाद्या कंपनीला जॉईन करतो आणि पूर्ण कंपनी पडून जाते तेव्हा किती मोठा धक्का लागते हे ज्याला अनुभव आहे तेच सांगू शकतो, बाकीचे नाही समजू शकत. हां, असाच झाला ना, ज्याला एक्सपिरियन्सच नाही अशा गोष्टीचा तो काय घंटा सांगणार आहे. तर अशा पद्धतीच्या काही गोष्टी आहेत मित्रांनो, तर समजून घ्या आणि अशा स्कॅमपासून सावधान राहा आणि अशा फंदात पडू नका. असेच अपडेट्स आणि माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे सर्वांचे लाडके Gavakadche Guruji, आणि व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो.